Three.
नमस्कार, मी doctor Prashant Dharpal, rural institute, Pipri, Wardha. सध्या दहावीचा निकाल लागलेला आहे आणि या निकालानंतर विद्यार्थी आणि पालक आपला प्रवेश नेमका कोणत्या क्षेत्रामध्ये घ्यायचा, कोणत्या विषयासाठी घ्यायचा या बाबतीत विचार करीत आहेत किंबहुना संशोधन करीत आहेत. यामध्ये कृषी क्षेत्रामध्ये ज्याला करिअर करायचे आहे त्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. विदर्भामध्ये डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोलाद्वारा मान्यताप्राप्त दोन वर्षाचा इंग्रजी माध्यमाचा कृषी विज्ञान पदविका अभ्यासक्रम वर्धा येथील शिक्षा मंडल वर्धाद्वारा संचालित ग्रामीण शिक्षण संस्था पिपरी वर्धा या ठिकाणी हा डिप्लोमा सुरू आहे. या डिप्लोम्याला एकूण चाळीस विद्यार्थ्यांना प्रवेश मिळतो. हा डिप्लोमा बारावी विज्ञानला समतुल्य असल्याने या डिप्लोम्याला ॲडमिशन घेतल्यानंतर आणि हा डिप्लोमा पूर्ण झाल्यानंतर विद्यार्थ्यांना सी ई टीद्वारे बी एस सी कृषीच्या प्रथम वर्षाला ॲडमिशन मिळते. या डिप्लोम्याची ॲडमिशन प्रक्रिया सध्या दोन जूनपासून ते दोन जुलैपर्यंत सुरू आहे. प्रवेश अर्ज विक्री आणि प्रवेश अर्ज स्वीकृती शिक्षा मंडल वर्धाद्वारा संचालित ग्रामीण शिक्षण संस्था पिपरी वर्धा येथे सकाळी दहा ते पाच या दरम्यान सुरू आहे. राखीव प्रवर्गाकरता हा अर्ज दोनशे पन्नास रुपयाला आणि ओपन या वर्गवारीसाठी हा अर्ज पाचशे रुपयाला उपलब्ध आहे. हा अर्ज ऑफलाईन पद्धतीने आणि ऑनलाईन पद्धतीने देखील सादर करता येतो. हा डिप्लोमा दहावीच्या आधारावर असल्याने महत्त्वाची कागदपत्रे म्हणजे दहावीची गुणपत्रिका झेरॉक्स प्रत, दहावीची गुणपत्रिकेच्या सोबतच टी सीची झेरॉक्स प्रत आणि सोबतच जातीचा दाखला, नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट या कागदपत्राच्या सोबतच ज्या पालकांकडे, ज्या विद्यार्थ्यांकडे शेती आहे त्यांच्या बाबतीत शेतीचा दाखला म्हणजे शेती असल्याबाबतचा दाखला, सोबतच ज्यांच्याकडे शेती नाही त्यांच्याकडे भूमिहीन शेतमजुराचा दाखला असेल तरी देखील यामध्ये बारा टक्के अधिभारांश मिळतात. तेव्हा ज्या ज्या विद्यार्थ्यांना कृषी क्षेत्रामध्ये आपलं करिअर करायचं आहे त्यांनी या डिप्लोमाकडे जरा सकारात्मक दृष्टिकोनातून बघितल्यास आपल्याला या उत्तम आणि सुवर्णसंधीचा लाभ घेता येतो. आणि ही प्रक्रिया महाविद्यालयीन स्तरावर असल्यामुळे कोणत्याही विद्यार्थ्याला सहज या डिप्लोम्याचा फॉर्म भरता येतो. हा डिप्लोमा झाल्यानंतर तुम्हाला सी ई टीच्या माध्यमातून बी एस सी कृषी व संलग्न शाखेमध्ये प्रवेश मिळतो. प्रवेशाच्या वेळी आपल्या सी ई टीच्या एकूण पर्सेंटाईलमध्ये आपल्याला शेतीसह आणि डिप्लोमा केला असल्यामुळे एकूण वीस टक्केचा अधिभारांश मिळतो. सोबतच हा डिप्लोमा झाल्यानंतर जे विद्यार्थी नोकरी किंवा प्रायव्हेट क्षेत्रामध्ये काम करू इच्छितात त्यांच्यासाठी देखील सुवर्णसंधी आहे. जे विद्यार्थी सरकारी नोकरी करू इच्छितात त्यांच्यासाठी ग्रामसेवक, कंत्राटी ग्रामसेवक तसेच कंत्राटी कृषी सहाय्यक, कृषी सेवक या पदासाठी देखील अर्ज करता येतात. कृषी विद्यापीठामध्ये कृषी पदविकेसाठी ज्या जागा रिझर्व्ह असतात त्यासाठी देखील हे विद्यार्थी पात्र असतात. सोबतच काही कृषी संलग्न ज्या कंपन्या आहेत, बियाणे कंपन्या, फर्टिलायझर कं कंपन्या किंवा इतर संलग्न कंपन्या यामध्ये देखील विद्यार्थी आपला अर्ज करू शकतात किंवा खाजगी पद्धतीने रोजगार प्राप्त करू शकतात. किंबहुना इतकंच नव्हे तर ज्या विद्यार्थ्यांना ग्रामीण भागामध्ये किंवा शहरी भागामध्ये कृषी सेवा केंद्र सुरू करायचे असेल त्यांना देखील लायसन मिळण्यासाठी हा डिप्लोमा उपयुक्त आहे. तेव्हा ज्या ज्या विद्यार्थ्यांना कृषी क्षेत्रामध्ये आपल्याला करिअर करायचं आहे किंवा खाजगी कृषी क्षेत्रामध्ये आपल्याला एखादा उद्योग सुरू करायचा आहे त्यांच्यासाठी हा डिप्लोमा सुवर्ण संधी आहे. तेव्हा माझी सर्व पालकांना तसेच विद्यार्थ्यांना नम्र विनंती आहे की आपण शहरी भागातले असाल किंवा ग्रामीण भागातले असाल, आपल्याला डिप्लोमा करण्यासाठी किंवा कृषीच्या क्षेत्रामध्ये उच्च शिक्षणासाठी कृषी विज्ञान पदविका अभ्यासक्रम wardha ग्रामीण शिक्षण संस्था ही एक आपल्यासाठी सुवर्ण संधी आहे. तेव्हा सर्व विद्यार्थी या बाबतीत लाभ घेतील आणि प्रवेशासाठी महाविद्यालयामध्ये संपर्क साधतील. या महाविद्यालयाचा पत्ता ग्रामीण शिक्षण संस्था, पिपरी wardha, आर्वी रोड या ठिकाणी आहे. जे जे विद्यार्थी या कृषी शाखेला प्रवेश घेण्यास उत्सुक असतील त्यांनी हा व्हिडिओ बघितल्यानंतर जर आपल्याला प्रवेश घेण्याची इच्छा असेल किंवा जर आपल्याला कोणत्याही प्रकारची माहिती पाहिजे असेल तर कृषी विद्यापीठाने जी जाहिरात दिना जाहिरात सकाळ वर्तमानपत्रामध्ये दिलेली आहे त्या जाहिरातीचा संदर्भ घ्यावा किंवा या महाविद्यालयाशी व्यक्तिशः संपर्क साधावा. नमस्कार.